नमस्कार, मी महारुद्र कराड. आज दिनांक 25/10/2025 रोजी पोस्ट बेसिक आश्रमशाळा ढाळेगाव, तालुका जिल्हा लातूर येथे आमच्या इसवी सन 1992च्या बॅचचा दहावीच्या 33 वर्षानंतर विद्यार्थी मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यासाठी अध्यक्ष म्हणून एकलव्य मागास सेवा समितीचे अध्यक्ष माननीय शिवाजीराव भिकाने साहेब, प्रमुख पाहुणे म्हणून मुद्रिकाबाई भिकाने मॅडम, प्रमुख पाहुणे आमचे मोरे सर, पिचारे सर, त्यानंतर माझे सर्व गुरुजन वर्ग आमच्या आमंत्रणास मान देऊन उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी आमच्या बॅचमधील जवळजवळ सगळेच विद्यार्थी, मुलं मुली इथं एकत्र आले होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आमचे मित्र, जे की आर्मीमधून सेवानिवृत्त होऊन सध्या लातूरला SP office कार्यालयामध्ये सध्या कार्यरत आहे, ते असे भारत गुंडरे यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. या कार्यक्रमासाठी मार्गदर्शन म्हणून पिचारे सर यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मी महारुद्र कराड व आमची वर्गमैत्रीण रेखा बने यांनी केलं. या कार्यक्रमामध्ये आमचे दगडू राठोड असतील किंवा आणखी सगळेच मित्र अतिशय उत्सुकपणे, अतिशय आनंदी वातावरणामध्ये हा कार्यक्रम पार पडला व या कार्यक्रमाचे सर्व उपस्थितांचे आभार आमचे वर्गमित्र आणि एकलव्य मागास सेवा समितीचे सचिव माननीय सचिनरावजी भिकाने साहेब यांनी सर्वांचे आभार मानले आणि अध्यक्षांच्या परवानगीने हा कार्यक्रम संपन्न झाला.